Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नमस्कार, मी प्रकाश आणि आपण बघत आहात Maharashtra Kranti News. गेल्या 2 दिवसापासून महाराष्ट्रामध्ये राजकीय चर्चांना उधाण आलेलं आहे आणि ती बाब म्हणजेच मनसे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे दोघं गट एकत्र येणार अशा चर्चांना उधाण आलेलं आहे. ते म्हणजेच त्याची सुरुवात म्हणजे दिग्दर्शक महेश मांजरेकर यांनी घेतलेली राजसाहेबांची मुलाखत आणि त्या मुलाखतीनंतर एकंदरीत महाराष्ट्रामध्ये मोठ्या चर्चांना उधाण आलेलं आहे. आणि आपण जर बघितलं तर त्याच अनुषंगाने गेल्या 2 दिवसापासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वातावरण तापू लागलेलं आहे. त्याच अनुषंगाने नाशिक शहरात आपण विचार केला तर नाशिक शहराच्या मध्यवर्ती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाच्या शिवसेना मध्यवर्ती कार्यालयामध्ये आपण आहोत आणि या ठिकाणी आपण बघितलं तर एक फलक लागलेला आहे आणि त्या फलकाने संपूर्ण नाशिक शहराचं लक्ष वेधलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. सकाळी हा फलक लावण्यात आलेला आहे. बाळा दराडे उपशहर प्रमुख शिवसेना आणि नगरसेविका किरणताई गामणे दराडे यांच्या माध्यमातून हा फलक या ठिकाणी लावलेला आहे. आणि त्या ठिकाणी आपण जर बघितलं तर त्या ठिकाणी एका साईडला उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि एका साईडला राज ठाकरे आणि मध्ये बाळासाहेबांचं प्रतिमा त्या ठिकाणी लावलेली आहे. माननीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे आम्हाला आमिष दिले गेले, मोठ्या मोठ्या ऑफर आल्या, दबाव टाकला, पण साहेब आम्ही डगमगलो नाही, घाबरलो नाही, तुमच्या नेतृत्वाबरोबर आदित्य साहेबांचे एकनिष्ठ राहिलो. आता आमची मागणी आहे की तुम्ही स्वतः राज ठाकरे साहेबांना मातोश्रीचं आमंत्रण द्या व महाराष्ट्राला आनंदाची बातमी द्या, ही कळकळीची विनंती. अशा आशयाचं बॅनरबाजी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. म्हणून एकंदरीत आपण जर बघितलं तर काही ज्येष्ठ नागरिक आहेत, रिक्षा चालक आहेत, त्यांच्याशी देखील आपण संपर्क साधूया आणि एकंदरीत त्यांचं काय मत ते जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. काय सांगाल, 2 दिवसापासून राजकीय चर्चांना उधाण आलेलं आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राज ठाकरे
दोन्ही ठाकरे एकत्र आले असले तर महाराष्ट्राचं भलं होईल, जनतेचं भलं होईल, जनतेचं कल्याण होईल, अशीच आमची एक.
परंतु आपण जर बघितलं तर यापूर्वी देखील अशा बऱ्याचशा वर्गणा झाल्या, परंतु तसं घडलं नाही.
अहो, बरेचसे केले, पण बरेचसे धोका दिला, सर्व काही हे केलं.
यावेळेस होईल का वाटतं आपल्याला? यावेळेस होईल.
यावेळेस ते दोन्ही ठाकरे एकत्र आले तर अति हे होईल, कल्याण होईल.
आपल्याला काय वाटतं?
नक्कीच महाराष्ट्रासाठी ही खूप आनंदाची गोष्ट राहील. दोन्ही ठाकरे एक विचाराचे आणि एकाच विचारातून ते पुढे आलेले. भविष्यात जर ही अशी घडली, युती झाली ती यांची, तर महाराष्ट्रातील मराठी समाज आहेत त्याच्यासाठी खूप चांगली गोष्ट होईल आणि महाराष्ट्राचा विकास होईल अशी आशा बाळगतो.
आपण जर बघितलं तर नेहमीच मराठी मुद्द्यासाठी मनसे आक्रमक राहिलेले आहे, शिवसेना देखील आक्रमक राहिलेली आहे आणि सध्या महाराष्ट्रामध्ये युतीचं सरकार आहे. तर काय वाटतं तुम्हाला, ते सरकार, त्या सरकाराला हे लोक श्रेय देऊ शकतील?
पण नक्कीच देऊ शकतील, कारण जन्मजात यांनी मराठीचा मुद्दा उचलून धरलेला आहे, लहानपणापासून बाळकडू यांना मिळालेला आहे, तर हे बाकीच्यांपेक्षा हे उजवे ठरू शकतात.
खरं तर राजसाहेबांनी ही सुरुवात केलेली आहे. त्यांनी सांगितलं की मी सगळं हेवे दावे विसरून युतीला तयार आहे, परंतु उद्धव ठाकरे साहेबांनी काही अटी शर्ती असं सांगितलेलं आहे. काय वाटतं तुम्हाला, उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी देखील तशाच पद्धतीने पुढे यावं?
बाळासाहेब ठाकरे राजसाहेबांनी ना, उद्धव साहेबांनी, उद्धव साहेब येऊन जातील, अटी शर्ती असल्या त्याच्यामध्ये आपसात मिटून घेतील आणि दोन्ही भाऊ एकत्र यावे ही जनतेची इच्छा ते पूर्ण करतील.
उद्धव साहेबांनी,
महाराष्ट्राच्या हितासाठी, महाराष्ट्र मराठी माणसासाठी सगळे ते बाजूला ठेवून एकत्र येतील याची आम्हाला गॅरंटी आहे.
निश्चितच या ठिकाणी दोघा भावांनी एकत्रित यावं अशी गॅरंटी नागरिकांनी बोलून दाखवलेली आहे. तर तसं जर झालं तर संपूर्ण महाराष्ट्राच्या राजकारणाचं चित्र हे जे आहे हे बदललेलं असेल आणि युती सरकारला देखील त्यामुळे बहुधा धोका पोचू शकतो अशा देखील प्रतिक्रिया या ठिकाणी येत आहेत. म्हणून येणाऱ्या काळामध्ये मनसे आणि शिवसेना यांची युती कशी होते, काय घडामोडी करतात हे देखील बघणे तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.